नमस्कार, Sharda's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाजारात मिळते तशी भेळ. ही भेळ खूपच छान लागते खायला, अगदी लहानपणीची आठवण करून देते. चला तर बघूया रेसिपी. हे बघा, इथं मी अशी सगळी मिक्स शेव घेतलेली आहे, एक पाव, अशी एक डिश भरून मुरमुरे घेतलेले आहे. हे बघा, आपण कांदा आहे ना चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहोत. एका कांद्याचे 4 तुकडे करून घेतले मी आणि आता आपण 2 कांदे इथं चॉप करून घेणार आहोत. 2 मिनिटात बारीक होतो कांदा. बघा आपला कांदा किती मस्त बारीक झालेला आहे, जास्त वेळ लागत नाही, 2 मिनिटातच बारीक होतो. आता हे बारीक कांदा आपण या भेळमध्ये टाकायचा. एक टमाटर पण बारीक करून घेतलेला आहे, ते पण याच्यात टाकून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे कट करून, ती पण टाकून द्यायची. थोडंसं लाल मिरची पावडर टाकायचं, थोडंसं एकदम काळं मीठ टाकायचं, म्हणजे टेस्ट छान येते. इथं मी 100 ग्रॅम मटकी भिजून घेतलेली आहे. आता आपण हिला तेला मिठात तळून घेऊया आणि मग आपण याच्यामध्ये भेळमध्ये टाकून देऊया. मटकी तळण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि आता ही मटकी याच्यात टाकून द्यायची. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं मटकी तळायला आणि अशीच परतून घ्यायची. आणि तेल आहे ना कधी ज्याला पण मटकीला तळायला शेवटीला टाकायचं. कोरडी झालेली आहे, आता आपण याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं. 1 मिनिटं परतून घ्यायचं. आपली मटकी परतलेली आहे, आता आपण गॅस बंद करूया. आता ही तळलेली मटकी याच्यामध्ये टाकून द्यायची. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मटकी थोडी गरम आहे त्यामुळे मी चमच्याने मिक्स करते. आणि अशी भेळ पाहिल्यानंतर कोणाला कोणाला लहानपणीची आठवण आली ते मला कमेंट करून नक्की सांगा. अर्ध लिंबू टाकीत आहे, अर्धा लिंबाचा रस. असे लहानपणी आपल्याला बाजारातून कोणी मोठी माणसं आले तर आपल्याला असं घरी आल्याच्या नंतर भेळ तर तयार करून द्यायची, किती छान वाटायचं ना. तर आता ही भेळ तयार झालेली आहे बघा. तुम्ही याच्यामध्ये चिंचेचं पाणी पण टाकू शकता आणि थोडं गुळाचं पाणी पण टाकू शकता. आपल्याला आपण पाणीपुरीच्या गाड्यावर खातो तशीच भेळ होती तयार. मग बघा आपली भेळ इथं तयार झालेली आहे. आणि ज्याला कोणाला बघा आपली भेळ बनवून तयार आहे. ज्याला कोणाला ही भेळ आवडत असेल त्याने कमेंट करून नक्कीच सांगा मला. आणि आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.